सुपरफास्ट ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा पंढरीतील सर्वप्रथम YouTube channel Pandharpur live news आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर व तालुक्यात आज सायंकाळी सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे उखाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी जनजीवन विस्कळीत झालेले आढळून आले. इसबावी येथे पंढरपूर पुणे रोडवरच एक भले मोठे झाड मुळासह उन्मळून पडले. यामुळे काही काळ वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली होती. तर या ठिकाणी विजेचा पोलही वाकलेला आढळून आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांचेही या अवकाळी पावसामुळे हाल झालेले आढळून आले. तर पंढरपूर तालुक्यातील फुलचिंचोली येथील एका शेतकऱ्याची लिंबोणीची 1 एकर बाग भुईसपाट झाल्याचे समजते. पावसाच्या हलक्या सरी शहरात कोसळल्या. शहरात अनेक ठिकाणी घरावरील पत्रे उडाले. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावली. काही ठिकाणी गारांचा पाऊस पडला. ग्रामीण भागात विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसाने पिकांचे नुकसान झाले आहे. या आधी पडलेल्या अवकाळी पावसाने नुकसान झाले होते. त्यात या पावसाचा फटका बळीराजाला सहन करावा लागत आहे.